Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही या कुंडीमध्ये जे हे प्लांट दिसत आहे याच्यामध्ये दुसरे पपईचे आणि काही कटिंगसुद्धा मी लावलेले आहेत आणि प्लांट बघू शकता. तर हे आहे अडुळसा, आयुर्वेदिक अडुळसा. तर हे माझ्या इथे माझ्या बागेमध्ये मी 4-5 वर्ष झाले लावलेला आहे. तर त्याचा खूप असा आयुर्वेदिक उपयोगसुद्धा आहे. जर सर्दी खोकला असेल तर त्यासाठी याच्या पानाचा लेप किंवा काढा बनवून आपण या पानांचा उपयोग घेऊ शकतो. आयुर्वेदामध्ये याचं खूप साऱ्या रोगांवर याचा उपयोग, याच्या पानाचा, सालीचा, याचा प्रत्येक याच्या पार्टचा उपयोग आपण घेऊ शकतो. तर इथे बघू शकता याचे हे प्लांट वर्षभर असंच हिरवगार आणि हेल्दी असं राहतं आणि याची जास्त काळजीसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण याला थोडं ऊन असलं आणि व्यवस्थित अशी याची पाण्याची काळजी घेतली तर याला कुठल्याच प्रकारे जास्त खताचीसुद्धा आवश्यकता नाही. आणि इथे बघू शकता मस्त अशी याची वाढ झालेली आहे. याची मी कटाईसुद्धा करत राहते आणि याचे पानंसुद्धा वर्षभर असेच हिरवेगार आणि हेल्दी राहतात. याला जेव्हा मी लावलं होतं तेव्हा याची माती आपल्याला त्याच्या मातीमध्ये पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यायची असते. म्हणजे भुसभुशीत अशी माती तयार करायची आणि त्यामध्ये जर हे प्लांट लावलं तर वर्षानुवर्ष आपल्या बागेमध्ये हे आयुर्वेदिक अडूळसा प्लांट आपल्या बागेमध्ये राहतं. आणि इथे बघू शकता याला लावण्यासाठी मी इथे हे मोठी अशी कुंडी घेतलेली आहे, कारण हे मोठं प्लांट होतं. हे जर जमिनीवर लावलं तर खूप मोठं असं झाड होतं याचं, परंतु माझ्या इकडे मी हे कुंडीमध्ये लावलेलं आहे तरी व्यवस्थित असं हे 4-5 वर्ष झाले माझ्या बागेमध्ये आहे. आणि आयुर्वेदिक प्लांट हे आपण आपल्या बागेमध्ये लावायलाच पाहिजे. तर याला लावणेसुद्धा सोपे आहे. मी छोटीशी एक कलम आणली होती आणि तीच लावलेली आहे, तर मोठं असं झाड झालेलं आहे. याच्या छोट्या छोट्या अशा फांदीसुद्धा आपण कट करून तीसुद्धा लावू शकतो. तर खूप लवकर अशी याची काडीसुद्धा लागते. म्हणजे आपण एका प्लांटपासून अनेक प्लांट आपल्या घरच्या घरी आपण तयार करू शकतो. आणि जेव्हा मी हे प्लांट लावलं तर त्या मातीमध्ये माझ्याकडे जे गांडूळ खत आहे, माती असंच मातीमध्ये मिक्स करून मी हे प्लांट लावलं होतं. तर इथे बघू शकता त्याचीच एक फांदी कट करून मी या दुसऱ्या एका दुसरीकडे हे एक त्याची फांदी लावली होती. तर मस्त असं त्याचं एक छोटंसं असं प्लांटसुद्धा तयार झालेलं आहे. म्हणजे एका प्लांटपासून अनेक प्लांट आपण घरच्या घरीच तयार करू शकतो, कारण हे एक आयुर्वेदिक प्लांट आहे आणि याचा उपयोग आपण काढा करण्यासाठी घेऊ शकतो. Thank you.